गावातली माती, शेत, जनावरं आणि एक साधं आयुष्य हेच होतं रमेशराव आणि उषादेवीचं आयुष्य. रमेशरावांनी आपल्या जीवनात अगदी प्रामाणिकपणाने शिक्षकाची नोकरी केली होती. त्यांच्या प्रामाणिकपणामुळे गावात त्यांना खूप मान सन्मान होता. त्यांना दोन मुलं होती, अमेय आणि सुचित्रा. सुचित्राचं लग्न लवकरच झालं होतं. अमेय हा अभ्यासात चांगला होता म्हणून त्याला शहरामध्ये शिक्षणासाठी पाठवलं. अमेयनेही चांगलं शिक्षण घेतलं. त्याला डॉक्टर व्हायचं होतं. अमेयने डॉक्टर होण्यासाठी खूप परिश्रम घेतले. आईवडिलांनी आपल्या रक्ताचं पाणी करून त्याला पैसा पाण्याची व्यवस्था केली होती. त्याला कशाचीही कमतरता भासू दिली नाही. त्यांनी आपली थोडी शेती विकली तर थोडं सोनं गहाण ठेवलं. कितीही संकटं आली तरी मुलाचे भविष्य उज्ज्वल व्हावे म्हणून कधीही पैसा पाण्याची तक्रार केली नाही. शेवटी अमेय डॉक्टर झाला. गावातल्या सगळ्या लोकांना त्याचा अभिमान वाटला. रमेशरावांचा मुलगा मोठा डॉक्टर झाला. आई-वडिलांच्या कष्टाचं चीज झालं. मुलासाठी चांगली स्थळं सांगून येत होती. त्यातच लग्नासाठी एका चांगल्या घरातली हुशार, शहरात राहणारी मुलगी मीनलचं स्थळ आलं. अमेयचं तिच्याबरोबर लग्न झालं. मीनल सुरुवातीला खूप गोड बोलत असे. सासू सासऱ्यांना खूप मान देत असे. पण काही दिवसांनी मात्र सगळं हळूहळू बदलत गेलं. लग्नानंतर पाच सहा महिने तरी घरात आनंदाचं वातावरण होतं. मीनल नवीन कपडे, जेवण, भेटीगाठी यात पूर्णपणे रमली होती. तिला हळूहळू समजलं होतं, सासू सासरे खूपच साधे आयुष्य जगतात. पार्टीला जात नाहीत, शॉपिंग करत नाहीत, फक्त आपल्या जुन्या विचारांना चिकटून बसतात. मीनलला आता त्यांची उपस्थिती त्रासदायक वाटत होती. अमेय देखील शहरातल्या डॉक्टरांच्या गटात रमू लागला. मित्रांसोबत क्लब, पार्टी, हॉटेल हेच त्याचं जीवन झालं. उषादेवी सकाळपासून रात्रीपर्यंत घरकामात थकून जात असत. पन्नाशी ओलांडलेली होती. गुडघ्यांचा त्रास होता, पण सुनेला स्वयंपाक, भाजी चिरणं, भांडी घासणं यातलं काहीही करायचं नव्हतं. मीनलचा रोजचा दिनक्रम असा असायचा. सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत झोप, नंतर जिम, मग मैत्रिणींशी कॉफी, दुपारी झटपट ऑर्डर केलेलं जेवण, तर संध्याकाळी पुन्हा पार्टी आणि रात्री उशिरा परतणं. देवा, हाच का संसार? आपण इतक्या कष्टानं मुलांना उभं केलं आणि आता म्हातारपणी त्यांची माया, त्यांचं सहकार्य मिळावं असं वाटलं होतं. पण हा तर आपल्या डोळ्यासमोरून दूर निघून जातोय. उषादेवी मनाशी विचार करीत बसत. अनेक वेळा त्यांनी मुलाशी बोलायचा प्रयत्न केला. अमेया, थोडं घराकडे लक्ष दे. आम्ही म्हातारे झालोय. सुनेला सांग थोडंफार काम करावं. अमेय गडबडीत म्हणायचा, आई, तुला कशाला एवढी काळजी? सगळं सुरळीत आहे. मीनलला तिच्या पद्धतीने जगू दे. हे उत्तर ऐकून उषादेवीचं मन खट्टू व्हायचं. त्या रात्री बारा वाजून गेले होते. दार उघडलं आणि अमेय व मीनल घरात शिरले. दोघांच्या अंगावर पार्टीचे कपडे, चेहऱ्यावर थकलेली पण अजूनही नशेची चमक.
उषादेवी दाराशीच उभ्या राहिल्या. काय रे, रोज एवढ्या उशिरा परतता? मी म्हातारी घरात कामानं हैराण झाले. तुमचे वडील बाजारहाट करतात आणि तुम्ही मजा मारत असता. अमेयने आईकडे पाहिलं, मग मिनलकडे. मिनलचा चेहरा संतापला होता. आई, सकाळी बोलूया ना. असं म्हणून तो पत्नीबरोबर आत गेला. उषादेवीच्या डोळ्यातून पाणी आलं. या दोघांनी आमचं आयुष्य नरक केलंय. आता सहन होत नाही. रमेशरावांनी कडक आवाजात उत्तर दिलं. उषा, पुरे झालं आता. आजपर्यंत आपण गप्प बसलो, पण आता नाही. ह्याचा वेळेवर इलाज करावाच लागेल, नाहीतर आजार बरा होणार नाही. उद्या सकाळी ह्यांना खरी औषधं दाखवतो. दुसऱ्या दिवशी रमेशरावांनी मुलगा व सून यांना खोलीत बोलावले. अमेय गोंधळलेला होता. मीनलही चिडलेली होती. लवकर बोला, मला जिमला जायचं आहे, मीनल उर्मटपणे म्हणाली. रमेशरावांनी कपाटातून कागद काढले. हे न्यायालयीन कराराचे कागद आहेत. अमेय, तुला आठवतं का, तुझ्या अठराव्या वाढदिवशी तुला महागडी बाईक घेतली होती. तेव्हा मी तुझ्याकडून सही करून घेतलं होतं. त्यात लिहिलं आहे की आयुष्यभर मी आईवडिलांची काळजी घेईन, अन्यथा मालमत्तेवर माझा कोणताही हक्क राहणार नाही. डॉक्टर बनण्यासाठी आम्ही केलेला खर्च व्याजासकट परत करावा लागेल. हे ऐकताच मीनलचा रंगच उडाला. काय? एवढे पैसे आम्ही कुठून आणणार आणि कुठे जाऊ? अमेयलाही धक्का बसला. आई वडिलांचा स्वाभिमान, त्यांची वेदना त्याला समजली. तो हळू आवाजात म्हणाला, बाबा, आम्ही चूक केली, माफ करा. पण आम्हाला एक संधी द्या. रमेशराव ठाम आवाजात म्हणाले, आजपासून घरकाम तुम्ही दोघांनी करायचं. मीनल, तू स्वयंपाकघर सांभाळायचं. अमेय, तू बाहेरची सगळी कामं करायची. आम्ही तुम्हाला मदत करू, पण जर पुन्हा दुर्लक्ष झालं तर दुसरा वसीयतनामा तयार आहे. आमच्या संपत्तीचा एक पैसाही तुम्हाला मिळणार नाही. त्या दिवसापासून सगळं बदललं. मीनल सकाळी उठून स्वयंपाक करू लागली. सुरुवातीला तिला खूप जड गेलं, पण हळूहळू तिला समजलं की घर चालवणं किती मोठं काम असतं. उषादेवी तिला कधी रेसिपी सांगत तर कधी मार्गदर्शन करत. अमेय बाजारहाट करून आणू लागला. सकाळी दूध, भाजी, किराणा सगळं स्वतः करायचा. कामं करताना त्याला आईवडिलांच्या कष्टाची जाणीव झाली. त्यांना जाणवलं, एवढी वर्ष आईवडिलांनी त्यांच्यासाठी काय काय सोसलं होतं. मीनलचं मन हळूहळू बदलत गेलं. तिला जाणवलं की तिनं उषादेवींना किती दुखावलं आहे. एके दिवशी ती उषादेवींच्या पायाशी बसली. आई, मला माफ करा. मी अहंकारामध्ये अंध झाले होते. तुम्ही इतकी कामं केलीत, मी मात्र माझा स्वार्थ पाहिला. आता मी खऱ्या अर्थाने तुमची मुलगी होऊन राहीन. उषादेवींच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. बाळा, आम्हाला मालमत्तेची लालसा नाही. आम्हाला फक्त तुमचं प्रेम, तुमचा आदर हवा आहे. ही गोष्ट फक्त घरापुरतीच राहिली नाही, तर शेजारी पाजारीही बोलू लागले, रमेशरावांनी खरंच योग्य केलं. मुलगा, सून यांना स्वतःची जबाबदारीची जाणीव करून दिली. आजच्या काळात अनेक आई वडील लाचार होतात, पण त्यांनी स्वाभिमान जपला.
अमेय आणि मिनल गावात गेले तेव्हा सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं, कारण ते आता खरंच बदलले होते. त्यांनी उषादेवी आणि रमेशरावांना देवासारखं स्थान दिलं. रमेशराव आणि उषादेवी समाधानी झाले. जरा उशिरा का होईना, पण आपला मुलगा सून योग्य मार्गावर आले. आपल्या स्वाभिमानाचा विजय झाला. दोघांच्या चेहऱ्यावर आता आनंदाचं हास्य उमटलं. मित्रमैत्रिणींनो, कथा कशी वाटली? कथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.